नमस्कार मंडळी, GitaTSwatigems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शब्द माझा वेगळा या मालिकेअंतर्गत आधुनिक भोंडल्याची गाणी आपण ऐकत आहोत आणि त्यापैकी सातवं गाणं मी आत्ता सादर करते. आणि हो, म्हणजे ही मालिका आहे आणि ज्यांनी हाच व्हिडिओ पहिल्यांदा उघडलाय त्यांनी यापूर्वीचा प्रास्ताविकाचा भाग म्हणजे आधुनिक भोंडला भाग 1 नक्की पाहावा. तसंच या आजच्या गाण्यापूर्वी केलेली गाणी जी अनुक्रमे आधुनिक भोंडला भाग 2, 3, 4, 5, 6 आणि 7 ह्या व्हिडिओंमध्ये आहेत तेही व्हिडिओ नक्की पाहावेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साती व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत. सुरुवात करण्यापूर्वी एक आग्रहाची विनंती, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. चला तर हां, एक सांगायचं राहिलं ते म्हणजे यामध्ये आपण एक फॉर्मॅट म्हणून असा ठेवणार आहोत की पहिल्यांदा पारंपारिक गाणं अख्खं ऐकूयात आणि मग त्यानंतर त्यावर आधारित पण आधुनिक काळाला अनुरूप असं आधुनिक भोंडल्याचं गाणं किंवा भोंडल्याचं आधुनिक गाणं ऐकूयात. चला तर सुरुवात करते. आधी पारंपारिक गाणं. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू. पाचा लिंबाचा पाचोळा, माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळीघोडी, येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागे लपली राणी, अग अग राणी इथं कुठं पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिलारी बाळा, चिलारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपीने दूध पाजले, पाटावरच्या गादीवर निजवले, निजरे निजरे चिलारी बाळा, मी तर जाते सोनार दादा, सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले की नाही, गौरीचे मोती तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी खाली, उष्ट्या पत्रावळी चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी. आता या पारंपारिक गाण्यावर आधारित आधुनिक गाणं. एक डाएट झेलू बाई, दोन डाएट झेलू, दोन डाएट झेलू बाई, तीन डाएट झेलू, तीन डाएट झेलू बाई, चार डाएट झेलू, चार डाएट झेलू बाई, पाच डाएट झेलू, पाचा डाएटांचा पाचोळा, दुधी होईना लालभोपळा, लाल भोपळ्याची आशा वेडी, येता जाता वजनकाटा तोडी, घराच्या भिंतीमागे लपली राणी, अग अग राणी इथं कुठं पाणी, पाणी नव्हे स्ट्रिक्ट डाएट, स्ट्रिक्ट डाएटची हळवी बाजू, तेथे सापडे नवीन डाएट. नवीन डाएटची सवय लागली, हजारो रुपयांचे चार्जेस भरले, फक्त बँकेचेच खाते रोडावले. काय रे काय रे कन्सल्टंट मित्रा, मी तर पाहते जाहिरात मंत्रा. डाएट फॅडा डाएट फॅडा, इंचभर कमी झाले की नाही, मिलिग्रॅम कमी झाले की नाही. तळटीप ॲडमधली नव्हती वाचली, दोष घातले माझ्याच माथी, माझीच काठी माझ्याच पाठी. चालू डाएटची गुंडाळी फ्रेश नवे उद्या सकाळी. चालू डाएटची गुंडाळी फ्रेश नवे उद्या सकाळी. धन्यवाद. लवकरच भेटू पुढचं गाणं ऐकायला. आणि हो, टीव्हीवर म्हणतात ना कुठेही जाऊ नका, पाहत राहा, तर तसं मी म्हणत नाहीये. मी म्हणतीये की कुठेही जा, पण जोडलेले राहा माझ्या चॅनलशी, GitaTSwatigems.